अजित पवारांच्या बंगल्यावरील कालच्या बैठकीनंतर आज शरद पवार पक्षाची बैठक होते. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक आयोजित केली आहे. सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांची यावेळेला उपस्थिती असेल. या बैठकीत राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याची उत्सुकता आता सगळ्यांनाच आहे आणि यावरच आज चर्चा होणार का अशी ही चर्चा आता सुरू झालेली आहे. तर या दोन्ही राष्ट्रवादींचं मनोमिलन होणार का असा प्रश्न सगळ्यांच्या मनात उपस्थित झालाय. का असा प्रश्न उपस्थित झालाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 10 एप्रिलला अजित पवारांच्या मुलाच्या साखरपुड्यात पवार कुटुंब एकत्र आलं होतं. 13 एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीलाही शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले. तर 21 एप्रिलला पुण्यातल्या कार्यक्रमात सुद्धा दोघेही एकत्र झाले आणि त्यावेळेला दोघांमध्ये बैठक झाली असण्याची शक्यता आहे. तर इकडे 8 मेला NCP एकत्र येण्याबाबत शरद पवारांनी एका मुलाखतीमध्ये सूचक वक्तव्य केलं होतं. 9 तारखेला कर्मवीर भाऊराव पाटील पुण्यतिथीनिमित्त सुद्धा हे दोघेही काका पुतण्या एकत्र दिसले. तर 10 एप्रिलला सुरुवात झालेली आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबतच्या चर्चेला. अजित पवारांच्या बंगल्यावरील कालच्या बैठकीनंतर आज शरद पवार पक्षाची बैठक होते. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक आयोजित केली आहे. सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांची यावेळेला उपस्थिती असेल. या बैठकीत राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याची उत्सुकता आता सगळ्यांनाच आहे आणि यावरच आज चर्चा होणार का अशी ही चर्चा आता सुरू झालेली आहे. तर या दोन्ही राष्ट्रवादींचं मनोमिलन होणार का असा प्रश्न सगळ्यांच्या मनात उपस्थित झालाय. का असा प्रश्न उपस्थित झालाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 10 एप्रिलला अजित पवारांच्या मुलाच्या साखरपुड्यात पवार कुटुंब एकत्र आलं होतं. 13 एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीलाही शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले.
तर 21 एप्रिलला पुण्यातल्या कार्यक्रमात सुद्धा दोघेही एकत्र झाले आणि त्यावेळेला दोघांमध्ये बैठक झाली असण्याची शक्यता आहे. तर इकडे 8 मेला NCP एकत्र येण्याबाबत शरद पवारांनी एका मुलाखतीमध्ये सूचक वक्तव्य केलं होतं. 9 तारखेला कर्मवीर भाऊराव पाटील पुण्यतिथीनिमित्त सुद्धा हे दोघेही काका पुतण्या एकत्र दिसले. तर 10 एप्रिलला सुरुवात झालेली आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबतच्या चर्चेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.